ही घटना आहे कोकण विभागातील कोल्हापूर जिल्हा रायपूर गाव. येथे राहत असलेले देशमुख कुटुंब. गजानन देशमुख 48, सरकारी नोकरीत, महिन्यातून 15 ते 20 दिवस बाहेर. शालिनी देशमुख 42, सुंदर पण महत्वाकांक्षी. स्वाती 19, गजानन आणि शालिनीची एकुलती एक मुलगी, कॉलेजला शिकणारी. गजानन सतत बाहेर असल्यामुळे शालिनीची ओळख गावातील श्रीमंत व्यापारी विनोद पाटील 45 याच्याशी होते. सुरुवातीला फक्त ओळख, नंतर आकर्षण आणि मग गुप्त संबंध. पेक्षा जास्त विनोद, शालिनी, तुझ्यात एक वेगळीच ओढ आहे. शालिनी, तू मला तो वेळ आणि आपुलकी देतोस जी माझ्या नवऱ्याने कधी दिली नाही. संबंध इतका वाढतो की एक दिवस शालिनीला कळतं ती प्रेग्नंट आहे. गजानन वारंवार बाहेर असल्यामुळे हे मूल कोणाचं आहे हे तिला ठाऊक होतं, विनोदचं. गावात बदनामी होऊ नये म्हणून गजाननला ती सांगते. पेक्षा जास्त शालिनी, देवाकृपेने आपल्याला दुसरं मूल होणार आहे. गजानन आनंदी होतो, पण खरी गोष्ट त्याला माहीत नसते. गजानन त्याला आपला मुलगा मानून प्रेम करतो, पण विनोद आणि शालिनी दोघंही जाणतात की हे त्यांचं गुप्त बाळ आहे. स्वातीला हळूहळू काहीतरी बिनसल्याचं जाणवतं. तिला आई आणि विनोदचे संवाद ऐकायला मिळतात, भेटी दिसतात. ती आईला थेट विचारते. पेक्षा जास्त स्वाती, आई, आर्यन खरंच बाबांचा मुलगा आहे का? शालिनी आश्चर्याने, काय वेड लागलंय तुला? स्वातीला खात्री पटते की काहीतरी लपवलं जातंय. ती ठरवते, हे बाबांना सांगणार. स्वातीच्या संशयामुळे विनोद घाबरतो. पेक्षा जास्त विनोद, ती जर बोलली तर आपलं सगळं संपेल. माझं नाव, तुझं घर, आर्यनचं भविष्य, सगळं. शालिनी सुरुवातीला घाबरते, पण मग दोघं ठरवतात स्वातीला कायमचं गप्प करायचं. रात्र दुपारचे 12:30 वाजता. स्वातीचा जीव जातो. खोलीत शांतता, फक्त घड्याळाचा टिक टिक आवाज. विनोद श्वास सावरत चादर ओढतो. पेक्षा जास्त विनोद हळू आवाजात, लवकर, वेळ नाही, कुणी जागं होण्याआधी हे संपवायचं. शालिनी कंपणाऱ्या आवाजात, आपण काय करू? आर्यन जागा झाला तर? विनोद, तो माझ्या गाडीत झोपेल, तुला माहीत आहे. दोघं स्वातीला जुन्या फाटलेल्या गोधडीमध्ये गुंडाळतात. गोधडी बांधण्यासाठी विनोद पातळ नायलॉनची दोरी वापरतो, तीच ज्याने गळा आवळला होता. शालिनी आर्यनच्या खोलीत डोकावते, तो गाढ झोपलेला असतो. मागच्या दरवाजातून ते बाहेर पडतात. चांदणं मंद आहे, पण गावाच्या कुत्र्यांच्या भुंकण्याने विनोद सावध होतो. गोधडी खांद्यावर घेत तो शेताकडे चालतो. पेक्षा जास्त शालिनी हळू आवाजात, विनोद, कुणी पाहिलं तर? विनोद, मी पाहतोय सगळं. गावात सध्या वीज गेली आहे, हे आपलं नशीब आहे. विहिरीपर्यंत पोहोचतात. विनोद दोरीच्या सहाय्याने गोधडी खाली सोडण्याचा प्रयत्न करतो, पण गोधडी विहिरीच्या कडेला अडकते.
अचानक जवळच्या घराचा दरवाजा उघडल्याचा आवाज येतो. दोघं गोधडी सोडून जवळच्या उसाच्या शेतात लपतात. पेक्षा जास्त शालिनी, बस झालं, आपण पकडले जाणार. विनोद, गप्प बस. तो शेजारी कुत्रा सोडतोय, माणूस नाही. काही मिनिटांनी ते पुन्हा विहिरीकडे येतात आणि गोधडी खाली ढकलतात. पाण्याचा छपाक आवाज ऐकून शालिनी थरथरते. विनोद गोधडीचा शिल्लक कपा, स्वातीचे मोबाईल आणि तिचा बॅग गाडीत टाकतो. गावापासून 5 किलोमीटर दूर जाऊन त्या वस्तूंवर पेट्रोल टाकून जाळतो. धूर रात्रीच्या आकाशात मिसळतो, पण विनोदच्या चेहऱ्यावर समाधान दिसतं. घरी परतल्यावर शालिनी आर्यनला मांडीवर घेते, चेहऱ्यावर कृत्रिम चिंता आणते. सकाळी ती गजाननला फोन करते. पेक्षा जास्त शालिनी रडत, स्वाती काल रात्रीपासून दिसत नाही. कदाचित ती कॉलेजच्या मैत्रिणीकडे असेल, पण मी घाबरते. गावात बातमी पसरते, स्वाती बेपत्ता. विनोद गावात येतो आणि लोकांमध्ये "अरे, किती चांगली मुलगी होती" असा सूर लावतो, जणू तो काहीच जाणत नाही. सकाळी 8:15. गावात स्वाती बेपत्ता असल्याची बातमी पसरते. गजानन टूरवरून घाईघाईने परत येतो. तो थेट पोलीस ठाण्यात जातो. पोलीस ठाण्यात टेबलवर फाईल्स, कोपऱ्यात भिंगारा पंखा आणि एका खुर्चीत बसलेले पोलीस निरीक्षक अरुण जाधव. 45 वर्षांचे, राठ पण डोळ्यांनी हुशार. त्यांना गजाननचा चेहरा पाहताच कळतं, हा बाप प्रचंड हादरलेला आहे. पेक्षा जास्त गजानन घाईघाईत, साहेब, माझी मुलगी स्वाती काल रात्रीपासून घरी नाही. निरीक्षक जाधव शांतपणे, शेवटचं तिला कधी पाहिलं? गजानन, रात्री व्हिडिओ कॉलवर बोललो होतो. ती घरीच होती. गावात चौकशी सुरू. जाधव आणि त्यांची टीम गावात पसरते. घराघरात, चहाच्या टपऱ्यावर, चौकात लोकांकडून माहिती घेतली जाते. शेजारीन ताई. पेक्षा जास्त रात्री साधारण 11च्या सुमारास घराच्या मागच्या बाजूला कुणीतरी सावली गेल्यासारखं दिसलं होतं. पण वीज गेली होती म्हणून कळलं नाही. हा पहिला संशयाचा धागा. घरात तपास. जाधव स्वातीच्या खोलीत जातात. खोली स्वच्छ दिसते, पण टेबलावर मोबाईल चार्जर आणि अर्धा भरलेला पाण्याचा ग्लास असतो. पेक्षा जास्त जाधव स्वतःशी, बेपत्ता होणारी व्यक्ती मोबाईल न घेता बाहेर जात नाही. म्हणजे ती अचानक नेली गेली आहे. शालिनी समोर येते, चेहऱ्यावर नकली अश्रू. पेक्षा जास्त जाधव, तुम्हाला काल रात्री काही आवाज, काही हालचाल जाणवली का? शालिनी, नाही साहेब, आम्ही झोपलो होतो. जाधव तिच्या डोळ्यांकडे पाहतात. काहीतरी लपवलं जातंय हे त्यांना जाणवतं. पहिला धक्का, विहिरीचा धागा. जाधव पथकाला सांगतात, गावाबाहेरच्या विहिरी तपासा. 2 दिवसांनी एका विहिरीत चादरीत गुंडाळलेला मृतदेह सापडतो. गोधडीवर घरच्या साबणाचा वास असतो. स्वातीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला जातो. गावात भीती पसरते. पोलीस निरीक्षक अरुण जाधव आता थेट पुराव्यांवर काम सुरू करतात. गोधडीचा कापड घरातील जुन्या गोधडीसारखाच आहे. गोधडीच्या दोरीवर शालिनीच्या बोटांचे ठसे आहेत. विहिरीकडे जाणारे पायांचे ठसे दोन लोकांचे आहेत, एक पुरुष, एक स्त्री.
जाधव टेबलावर बसलेले असतात. कॉन्स्टेबल एक फाईल आणतो. पेक्षा जास्त कॉन्स्टेबल, साहेब, स्वातीच्या बेपत्ता होण्याच्या रात्री शालिनी देशमुख आणि विनोद पाटील यांचे 11 वेळा फोनवर बोलणं झालंय. जाधव हसतात, झालं, आता खेळ सुरू. शालिनीला पोलीस ठाण्यात बोलावलं जातं. आरशाच्या मागे जाधव उभे. समोर टेबलावर फाईल, फोटो आणि स्वातीचा फोन. पेक्षा जास्त जाधव, तुम्ही म्हणालात ना तुम्ही झोपला होतात? मग रात्री 11:45 ला विनोद पाटीलशी एवढा लांब कॉल का? शालिनी डोळे चुकवते. शालिनी, तो फक्त ओळखीचा आहे. जाधव टेबलावर गोधडीचा तुकडा ठेवतात. जाधव, ही गोधडी तुमच्या घरातलीच आहे. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण वास राहिला. शालिनीचा चेहरा पांढरा शुभ्र होतो. विनोदलाही ताब्यात घेतलं जातं. तो सुरुवातीला रागाने बोलतो. पेक्षा जास्त विनोद, मी व्यापारी आहे, माझ्याकडे वेळ नाही अशा गोष्टींसाठी. जाधव हसतात आणि फाईल उघडतात. DNA report, Aryan, जैविक पिता विनोद पाटील. विनोदच्या चेहऱ्यावर घाम फुटतो. पेक्षा जास्त जाधव, आता सांग, मुलीला का मारलं? विनोद गप्प बसतो. शालिनीला दुसऱ्या खोलीत बसवलं जातं. जाधव थेट डोळ्यात डोळे घालून विचारतात. पेक्षा जास्त जाधव, तुम्ही आई होतात, मग मुलीला का मारलं? शालिनीचे डोळे पाणावतात, हात थरथरतात. पेक्षा जास्त शालिनी, हो, मी केली हत्या. ती माझं गुपित उघड करणार होती. आर्यनचं भविष्य वाचवण्यासाठी मी चुकीचं केलं. आरडाओरड सुरू होते. कॉन्स्टेबल आत येऊन नोंद घेतो. विनोदलाही शेवटी मान खाली घालावी लागते. पेक्षा जास्त विनोद, हो, मीच योजना आखली. जर ती बोलली असती तर सगळं संपलं असतं. जाधव दोघांकडे बघतात. पेक्षा जास्त जाधव, सत्य कितीही खोल गाडलं तरी ते बाहेर येतच. पण तुम्ही दोघांनी ते गाडण्यासाठी मुलीचं आयुष्य संपवलं. आता काय गाडलं जातंय माहीत आहे का? तुमचं उरलेलं आयुष्य तुरुंगात. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.